सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमध्ये आज आपण कुपन क्रमांक बावीसचं अचूक उत्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनी लक्षात घ्या की एकवीस जुलैपासून दररोज एक ते दहा म्हणजे एकपासून कुपन प्रसिद्ध केले जात आहेत, त्यांचा तुम्ही स्पर्धेसाठी उपयोग करून घेऊ शकता. कुपन क्रमांक बावीस, प्रशांत दामले कुणामुळे रंगभूमीवरील शिस्त शिकले? कुपन क्रमांक बावीसचा प्रश्न आहे, प्रशांत दामले कुणामुळे रंगभूमीवरील शिस्त शिकले? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वसंत कानेटकर. पर्याय क्रमांक दोन, वसंत कानेटकर याच्या समोर असलेल्या चौकटीवर बरोबरची खूण करून आपण आपलं उत्तर नोंदवा. उत्तर नोंदवल्यानंतर कुपन कापून ते कुपन तक्त्यामध्ये चिकटवा. या स्पर्धेविषयी तुमच्या मनामध्ये काही शंका व प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. स्पर्धेचे नियम, अटी व दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. सगळ्यांना स्पर्धेसाठी पुनश्च शुभेच्छा. धन्यवाद.